हे बघा, तुम्हाला काय पोटगी वगैरे भेटणार नाही. यांच्या प्रॉपर्टी तुमचा अजिबात हिस्सा नाही. तुम्हाला जे काय करायचं नाही ते तुमच्या स्वतःची हिमतीवर करा, कारण यांची जमीन सगळी प्रॉपर्टी यांनी त्यांच्या आईच्या नावावर केलेली.
अहो पण कसं काय नाही राहायचं, माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं ना माणसानी.
मग
हा मग
वाटोळं केलं. अहो तुमच्या लग्नात किती खर्च केलाय, लग्न सगळं उचलून घेतलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
खर्च करू द्या ना, पण मी
नाही नाही, मग थांब थांब थांब, मग हिच्या घरच्यांनी खर्च नाही केला?
काय खर्च केलाय त्यांनी सरळ सरळ सांगितलं, एक नारळ आणि मुलगी एवढंच करू म्हणून.
नाही मग
त्यावेळेस बोलायचं ना.
मग मुलगी दिली ना, दिली ना.
काय मुलगी दिली म्हणजे त्यांनी 20-22 वर्ष सांभाळली ती त्यांचा प्रश्न. पण ह्याचं काय म्हणणं आहे की यांची सगळी जमीन प्रॉपर्टी आईच्या नावावर, यांच्याकडे स्वतः आईच्याकडे खाते ती, तर ते स्वतः काय देणार?
ते माझ्या क्लायंटला काही माहिती नाही, पोटगी द्यावं लागन तिला.
द्यावा लागेल तर तुम्हाला कुठं कोणत्या कोर्टात मी आहे खंबीर त्याला, मग कसं काय भेटत?
मग मी पण आहे तिच्या बाजूने खंबीर, मग मी पण बघते कस काय देत नाही.
काय भेटणार नाही मॅडम तुम्हाला.
अहो पण कसं काय नाही भेटणार, तुम्ही पण एका तुमच्या बहिणीचा विचार करून करा ना की बाबा मी काय करणार पुढं.
काय बहीण, हे माझा क्लायंट हाच माझा बहीण कोण, कुठली बहीण मला नाही काय सांगितलं.
मग ही पण माझी क्लायंट आहे, हिच्या बाजूने मी लढते.
अहो पण मी पुढंच काय करणार?
लड काय लढायचं तू बघ काय इथं इथं घरचं नाही दाखवायचं.
ओ जास्त बोलू नका तुम्ही, समजलं का? मग इथं तुम्ही पण मला घरचं दाखवू नका, हे बोलण्याची पद्धत नाही तुमची, का समजलं का?
मला एक सांग, हे बघा मी शिस्तीत बोलतोय, ती घरचं घरी असं ना तो हात वर्ग करायचं नाही इथं माझ्यापाशी.
तुम्ही पण मला बोट दाखवून बोलायचं नाही, कळलं?
हा शिस्तीत. हे माझे
शिस्तीत स्वतः.
अहो तुम्ही
क्लायंट आहे.
ही पण माझी क्लायंट आहे.
आमचं मिटवा आला का तुमचंच काढता इथं?
मग हे कसं काय तुला बोलायला लागली सर? मी आता ह्या टायमाला ऑफिसचा टाइम माझा,
हे माणसांचं असंच असतं, एक बोलायला गेलं की एक धरतात.
अगं आकलीचा अजिबात अक्कल नसते ह्या लोकांना, माहिती का चार चौघात कसं बोलायचं?
आमची अक्कल काढायची गरज नाही, एका सरळ सरळ शिस्तीत तुम्हाला काय कोर्टात लढायचं तिथं लढाय, मग आपलं चला इथून उठून काय आमचं काम आहे.
लढा ना मग, आम्ही कुठं नाही म्हणतो, कोर्ट पण आमच्याच बाजूने निकाल देईन.
हा
बघा
हा कसं देतंय बघू ना आम्ही पण.
हे बघा, बाईच्याच बाजून निकाल लागते
बघा बघा,
ते प्रकार संपला मॅडम, संविधानात नियम असते, तुम्ही काय शिकले का नाही?
इथंच नीट काय आहे, कस काय
कलम
संविधानात नाही.
संविधानात लिहिलेलंच आहे.
काय शिकले का नाही? काय
अहो उलट हा माणूस मला प्रॉपर्टी द्यायलाच पाहिजे, अर्धी प्रॉपर्टी कसं काय नाही देणार?
मग एवढ्या वर्ष
अर्धी प्रॉपर्टी देईन ते हो, त्याच्या हातात काय चिचुकेच नसले, त्याच्या हातात फक्त त्याच्या आईच्या हातात ते सगळं.
मग माझ्या लाईफची सोय करून द्यावं त्यांनी, मी पुढचं काय
मग
लाईफची सोय करा, कुठं नोकरी लागा तिथं शिकले सवरले तुम्ही.
करायची मग?
माझं म्हणणं सोय बी केली असते पण तुला राहायला काय अडचण होती? तुला घटस्फोट पाहिजे घे, तुला कोणाकडून घ्यायचं कोण?
मला नाही, तुमच्या या वागण्या बोलण्यावरून मला पाहिजे, समजलं
मला
माझं वागणं.
का?
अंदाज आल्यानंतर त्यांनी त्यांच्या आईच्या नाव प्रॉपर्टी केलेली काय ती तुम्हाला काय घंटा भेटणार नाही तुम्हाला मॅडम.
हा मुद्दामून केलंय ना मग यांनी.
यांचं आधी गोडी गुलाबी जर राहायचं तुम्हाला राहतं तसं राहून द्या त्यांना, पण कशाला मॅडम वाढवता?
मी कुठं काय म्हणते, मग मी फक्त मी त्यांना फक्त काय म्हंटले,
मग काय प्रॉब्लेम मॅडम तुमचा, काय प्रॉब्लेम आहे?
अहो हे एक शब्द सुद्धा माझा ऐकून घेत नाही, प्रत्येक वेळेस मला आडग्यात बोलायचं, प्रत्येक वेळेस मला पाण्यात बघायची, ही कोणती पद्धत आहे हो?
का हो त्यांना पाण्यात बघता, पाण्याच्या वर तरंगू द्या ना थोडस.
अहो माझं म्हणणं काय बारीक आहे तर ऐकून घ्यावा ना थोडंफार. मी कुठं काय म्हणतोय का?
का हो तुम्ही मोठे काय
दरवेळेसच मी काय ऐकून घ्यायचं? आजकाल सगळीकडे काय चाललंय, पोरग पोरगी समान आहे का नाही? मग नवरा बायको पण समानच राहायला पाहिजे का नाही?
काय तुमचा अडचण काय?
मी बाहेर जॉब गेला, मला माझी अशी इच्छा आहे की मी घरातच राहण्यापेक्षा बाहेर जॉबला जाईन, सासू नसोबत भांडण नाही होणार.
जाऊन दे त्यांना जॉबला.
अहो अहो 10 आणि 5 हजारासाठी कोण जॉब कर मी
बरोबर आहे.
हो काय 5,000 साठी जॉबला
म्हणतो.
अहो मन शांती होती हो, दिवसभर घरातल्या सारखं तेच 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 राहण्यापेक्षा मन शांत होईल ना, 10 का 5 का असा ना.
अहो मग तेवढेच पैसे पण येतील ना तुम्हाला.
अहो बाहेर गेलं म्हणजे बाई माणूस लय
मला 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 एक
हे
अवघड असते हो.
सांग,
बघा, हेच विचार तुम्ही बदला. बाहेर गेलं म्हणजे बाई माणूस बिघडणे, हे कोणते विचार आले तुमचे?
आता ह्या मॅडम नाही होय, त्यांनी दिला ना
मग
तुम्हाला माहिती घ्या मॅडम काय करतात,
परमिशन, वकिली करतात की आता.
काय करते काय करते
काय करतो तुम्ही? मला एक सरळ विचारायचं, तुम्ही जॉबला गेल्यानंतर मागं काय चाललंय तुमच्या घरचं तुम्हाला माहिती का?
का? मला सगळं माहिती आहे, तुम्हाला माहिती का?
मी काय लोकांच्या घरी राहतो का?
अहो तुम्ही आमचं बघा हो, तुम्ही तुमचंच
मम्मी मग तुम्ही असं का बोलता?
तुमचं नंतर बघा.
करताय राव आधी.
हे असेच आहे अहो.
हा हे बघितलं काय ना ते बघ, एवढं भांडणं असून बरोबर राहते.
ऐकूनच घ्यायचं नसतं.
तुला भांडणं झाले की लगेच तुला घटस्फोट पाहिजे. घेऊ कसं आहे, करू कसं या?
मला नाही, मी नाही, मी एवढं सगळं शांतपणे सहन करत होते, तुमचं चाललंय नाही नाही निघून जा निघून जा, तुमचीच मनात आहे हा घटस्फोट करून दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचं असेल काय सांगता येतंय?
आता आता चारची लाईन लावतो बघ तुझ्या मागं, तू फक्त जा.
हा लावा लावा रस्त्यावरच पडल्यात पुरी लगेच भेटायला, पहिलेच भेटत नसन.
हा आम्ही
अहो किती जरी बोलला ना हे माणूस माझ्यासोबत भांडणच काढणार, त्यापेक्षा नकोच आहे.
अरे भांडणाने प्रेम वाटतं एवढं बी कळत नाही का? पण आपल्याला आपलं भांडणं झालं म्हणजे लगेच
प्रेम वाढलं.
तुम्हाला कळतं का?
घटस्फोटच पाहिजे.
एवढं काठा लिहूस तर त्यांना समजून सांगा, व्यवस्थित राहण्याचे सल्ले द्यावा.
तिला काय समजून सांगायचं मी? ह्या माणसाने समजून घ्यायला पाहिजे ना तिला.
तुला अक्कल नाही तू
तुम्हालाच अकल, तुम्ही माझी अकल काढू नका माझ्या क्लायंट समोर, समजलं ना? यांचं जाऊ दे मग, तुम्ही घरी या, तुम्हाला सांगते मी. ए बाई, फारकत घ्यायची ना तुला? हा ये कोर्टात, तुम्ही या घरी.
किती यायला?
हे असं असतंय बायांचं.
लगेच आल्या बायांवर. मग माणसांचं लय चांगले आहे का नाही?
काय झालंय, माझं नशीब फुटलं की तिची क्लायंट ती निघाली आणि माझी बायको असं झालं, आम्ही एकामेकाला आता माहित नाही. मी कशाला घेतलं असते केस तुमची?
नका जाऊ दे, नका टेन्शन घेऊ.
आमच्या घरात भांडणं चालू झाले तुमच्यामुळं.
हिच्यामुळे झालं, हिच्यामुळे सगळं.
घ्या ना तुमचं मिटून, तुमचं मिटून घ्या ना, कशाला वाढवता, कशाला त्यांच्यापर्यंत
माझ्यामुळे तुमच्यामुळे झालंय.
आता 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 मिटूच शकत नाही.
पोहोचवता?
बघितलं का? म्हणजे मिटवायचं जरी असलं असलं तरी यांना नकोच आहे ना काही.
आता आता काय येऊ, आता तुला जिकडे जायचं तिकडे जा, तुला घटस्फोट पाहिजे तुला सगळं देतो, पण पोटगी एक रुपयाची भेटणार नाही.
तुमच्याच मनात आहे हे सगळं, समजलं का?
हा
एक काम करा तुम्ही ना, तुम्ही एक चला बरं संदीपराव, तुम्ही कोर्टात चला, इकडं तुम्ही कोर्टात भेटा आता.
तू तू काय कर तिकड जा.
हा चा एवढं म्हटलं म्हणजे झालं. प्रत्येक वेळेस काय कोण ऐकून नसतं घेत, समजलं ना?